तुमच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का? घाबरू नका. ही पाच पावलं तातडीने उचला. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कायद्यानं तुम्हालाही संरक्षण दिलेलं आहे, ते आपण आज पाहणार आहोत. अशा वेळी कोणती पावले उचलावी? सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या विरुद्ध आरोप काय आहे हे समजून घ्या. गुन्हा कोणत्या कायद्याच्या कोणत्या कलमाखाली दाखल झालेला आहे हे समजून घ्या. फिर्यादीमध्ये आपल्या विरुद्ध अधिकार फिर्यादीमध्ये आपल्या विरुद्ध आरोप कोणते आहेत हे जाणून घ्या. तो तुमचा अधिकार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुभवी वकिलांचा सल्ला घ्या. जेव्हा आपल्याविरुद्ध गुन्हा दाखल होतो तेव्हा आपण वकिलांचा सल्ला घेणं हे फायदेशीर ठरतं. कायदेशीर सल्ल्यानेच आपण पुढची पावलं उचलणं हे सोयीस्कर होतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का आपल्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असेल व आपणास अद्याप अटक केलेली नसेल तर आपण आपली अटक होऊ नये यासाठी अटकपूर्व जामीन माननीय न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. जर अटक झालेली असेल तर पोलिसांना तपासामध्ये सहकार्य जरूर करा. आपल्या हक्काची जाणीव ठेवा. तपास अधिकाऱ्याला सहकार्य करीत असताना दबावामध्ये कोणताही कबुली जबाब देऊ नका. कोणतीही जबरदस्ती, मारहाण किंवा धमकी देणे हे बेकायदेशीर असते. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांत राहा आणि पुरावे जपून ठेवा. जर का आपल्याकडे त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपल्या बाजूचे कोणते पुरावे असतील तर ते पुरावे जपून ठेवा. उदाहरणार्थ फोटो, संदेश, साक्ष या सर्व गोष्टी व्यवस्थित जपून ठेवा, ज्या तुम्हाला केसचे कामकाज न्यायालयामध्ये चालताना फायदेशीर ठरू शकतात. कायद्याचं नीट ज्ञान असेल तर तुम्हाला कोणीही घाबरवू शकत नाही आणि आणीबाणीच्या प्रसंगी कायदेशीर सल्ला घेणं हे योग्य ठरते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलचे अद्याप बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबलेले नसेल तर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आपण या व्हिडिओला शेअरसुद्धा जरूर करा. आपण आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुकच्या विविध प्लॅटफॉर्मवर कायद्याची महत्त्वपूर्ण माहिती देणारे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पोस्ट करत असतो. ते व्हिडिओ आपण आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केल्यास कायद्याबद्दल समाजामध्ये जागृती निर्म निर्माण होईल. एवढेच नव्हे तर त्यामुळे आपला व इतरांचाही फायदा होईल.